अनात्म अनापानसतीचा म्हणजे नैसर्गिक अनापानसतीचा. अनात्म अनापानसती म्हणजे मी श्वास घेत नाही, मी सोडत नाही, तर हे शरीर नैसर्गिकपणे आतून आत श्वास घेत आहे आणि बाहेर सोडित आहे. याला आपण अनात्म अनापानसती असं म्हटलेलं आहे. तर अनात्म अनापानसतीचा काही काळ शांतपणे सराव केल्यानंतर व त्यामध्ये सहजता आल्यानंतर आपल्याला यथावकाश असा अनुभव येऊ लागतो की आपलं शरीर हे आतून आत श्वास घेत आहे, म्हणजे काया आन होत आहे. त्याचप्रमाणे शरीर आतून श्वास बाहेर सोडित आहे, म्हणजे काया अपान होत आहे. आपली काया ही अनापान.